आमचं म्हणणं काय हे सरकारच्या डोक्यात येत नाही असे किडे पडल्यासारखं वागायला लागले उपसमिती गठीत केली म्हणजे ते पूर्वीच ना ते काय नवीन का काही पहिले चंद्रकांत दादा होते आता कोण काम दुसरं केलंय उपसमिती गठीत करणं आणि आमच्या मागण्या ही वेगळा वेगळा विषय आणि ते नवीन नाहीये जरी वेगळा विषय असला काय नसलं काय उपसमिती ही पूर्वीचीच आहे फक्त त्यातले खांदे बदलेले आहेत पोळ्याच्या दिवशी खांदे आहेत कारण आमच्या तिकडे दुपारून सकाळून नांगराला खांदे बदल हे बैल झालं की ते त्याला झालं की फक्त खांदे बदललेत पहिला या होता आता ही कोळ्याच्या दिवशी फक्त खांदे बदल झाली बाकी काय नाही आमचं मागणं काय की मराठा आम्ही कुंडी एक किंवा आम्हाला आर पाहिजे तुम्ही ते निर्णय घ्या त्याच्यासाठी सरकारच्या कॅबिनेट बैठका लावा त्याच्यासाठी समितीला बोलवा हैदराबादचं गॅजेट एरिया सातारा संस्थांचं याच्यासाठी तुम्ही मंत्रिमंडळाची बैठक बोलवा त्याला त्याची मंजुरी द्या त्याची अंमलबजावणी करा केशेससाठी कॅबिनेट बनवा तुम्ही केसेस मागे घ्या बलिदान गेलेला कुटुंबाचा विषय मार्गे करा तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली होती त्याची अंमलबजावणी कॅबिनेट बोलून राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलून तो त्याला मंजुरी द्या ते लागू करा हे कामं करा असे दिशाभूल आणि लोक असे येड्यात काढायचं बंद करा तुम्ही लोकांना मराठ्यांच्या